तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपले विषय आधीच्या या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत ST batch बिल्ला कसा काढायचा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग जाणून घेऊ ST batch बिल्ला कसा काढायचा. ST बस व खाजगी प्रवासी वाहने चालवण्यासाठी चालकाला व वाहकाला बॅच बिल्ला काढणे गरजेचे असते. त्याशिवाय सार्वजनिक प्रवासी वाहने चालवणे गुन्हा ठरतो. हा बॅच बिल्ला प्रादेशिक परिवहन कार्यालयातून मिळत असतो. आता आपण जाणून घेऊ तो कसा काढावा लागतो. चालक व वाहकांसाठी बॅच बिल्ला देताना त्यांचे चारित्र्य अहवाल तपासून प्राप्त अहवालानुसार मोटार वाहन निरीक्षकांच्या चाचणीतून उत्तीर्ण झाल्यास त्याला प्रादेशिक परिवहन कार्यालयातून बॅच बिल्ला देण्याची प्रक्रिया आहे. आता आपण जाणून घेऊ बॅच बिल्ल्यासाठी करावी लागणारी प्रक्रिया कोणती असते. सर्वप्रथम चालकाच्या बॅच बिल्ल्यासाठी फॉर्म LPSA मध्ये अर्ज करणे गरजेचे आहे. यासाठी वयाचे 20 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. बस चालवण्यासाठी गोल बॅच तर टॅक्सी चालवण्यासाठी त्रिकोणी बॅच काढावा लागतो. दोन्ही बॅचसाठी चालकाकडे टॅक्सी चालण्यासाठी हलके मोटार वाहन परिवहन संवर्गातील ST वाहन चालकाकडे जड वाहन चालवण्याचा परवाना असणे गरजेचे आहे. हलके मोटार वाहन चालवण्याचा किमान 2 वर्षाचा किंवा मध्यम जड वाहने चालवण्याचा 1 वर्षाचा अनुभव पाहिजे. चालकाच्या बॅचसाठी 450 रुपये शुल्क भरावा लागतो. तसेच SEC form भरणे गरजेचे आहे. मोटार वाहन निरीक्षकांकडे चाचणीसाठी सादर करावे लागतात. या प्रकारे या नमुन्याचा फॉर्म भरावा लागतो. आवश्यक सर्व कागदांची पूर्तता केल्यानंतर कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षकांकडे चाचणीसाठी सादर करावे लागते. चाचणी उत्तीर्ण झाल्यास कार्यालयामार्फत अर्जदाराचे चारित्र्य पडताळणी अहवाल पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त यांच्यामार्फत मागवण्यात येतो. त्यानंतर उमेदवाराला 2 दिवसात बॅच बिल्ला मिळू शकतो. आता आपण जाणून घेऊ यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहे. उमेदवाराने वयाचे 18 वर्ष पूर्ण केल्याचा पुरावा लागतो. सोबत form CB conductor driver batch अर्ज, फॉर्म SEC जोडणे, जन्मतारखेचा दाखला, रहिवासी पुरावा, मतदान कार्ड, वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रामाणिक मेडिकल सर्टिफिकेट फॉर्म कंडक्टर या पदासाठी या कागदपत्रांची गरज असते. तर ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर हा बॅच बिल्ला तुम्हाला कुठे मिळतो? वाहन चालक वाहकांसाठी गरजेचा बॅच बिल्ला प्रादेशिक परिवहन कार्यालयात मिळत असतो. यासाठी ST व खाजगी सार्वजनिक वाहक चालक व वाहकाला सर्वप्रथम अर्ज करताना फॉर्म SSC या नमुन्यातील प्रमाणपत्र सोबत जोडावे लागते. सदर प्रमाणपत्र तो ज्या तालुक्यातील रहिवासी असेल त्या तहसील कार्यालयातून त्याला प्राप्त करून घ्यावे लागते. नंतर प्रादेशिक परिवहन कार्यालयात येऊन LPSA या नमुन्यातील अर्ज भरावा लागतो. त्यानंतर तुम्हाला बॅच बिल्ला मिळतो. तर कोणाकोणाला बॅच बिल्ला काढायचा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.